जंजिरा एक अभेद्य किल्ला.
ये किला हमेशा अपराजित रहा।
Unconquered fort.
नाही, जंजिरा कधीच न जिंकता आलेला किल्ला नाहीये, त्याला एका भव्य दिव्य शक्तीने जिंकलेला आहे आणि आजही त्यावरती राज्य करते. विश्वास बसत नाहीये ना, कारण जंजिरा असा किल्ला आहे ज्याला शिवशंभू राजांपासून ते पार पेशव्यांपर्यंत सगळ्यांनी जिंकण्याचे प्रयत्न केले, पण हा किल्ला कधीच कोणाच्या हाती आला नाही. या किल्ल्यासाठी एका बाईच्या फितुरीमुळे कोंडाजींना प्राण गमवावे लागले, तर कोंडाजींसारखा सवंगडी गेला म्हणून शंभूराजांनी तुफानी दर्यात सेतू बांधला होता. त्याआधी शिवरायांनी रसद रोखली होती आणि रायपाटलांनी शिड्या लावल्या होत्या, पण हा जंजिरा अभेद्य राहिला. तो कसा, त्याचा संपूर्ण इतिहास पाहूयात या व्हिडिओमध्ये. जंजिऱ्याला अभेद्य ठेवणारे सिद्धी म्हणजे मूळचे हबशी होते. ते अबिसिनिया किंवा आजच्या इथोपिया देशातील. त्यांना 1347 मध्ये बहमनी साम्राज्याच्या काळात गुलाम म्हणून आणण्यात आलं होतं. पुढे स्वकर्तृत्वाने या हसब्यांनी नाव कमवून सरदारक्या मिळवल्या. हे सिद्धी भारतात आल्यानंतर जवळपास 150 वर्षानंतर बहमनी साम्राज्याचा सुलतान मोहम्मद गावांचा मृत्यू झाला आणि त्याच्या मृत्यूनंतर बहमनी राज्यात पॉवर स्ट्रगल पाहायला मिळालं. जसे शिवरायांच्या काळात जहागीरदार असायचे तसे त्यावेळी देखील तरफदार होते. त्यांच्यात हे बहमनी साम्राज्य विभागलं गेलं. त्यात गोवळकोंडा, विजापूर, अहमदनगर, बेरार आणि बिदार अशी या जहागिरी निर्माण झाल्या. त्यात अहमदनगरच्या निजामशाहीच्या हद्दीत हा मुरुड प्रांत येत होता. मुरुडमध्ये कोळी लोकांची वस्ती होती आणि त्यांना समुद्री लुटारू व चाचे लोकांची कायम भीती राहायची. हे चाचे लोक कोळ्यांच्या बायका पळवायचे, काय थोडीफार असेल नसेल तेवढी संपत्ती घेऊन जायचे, पण निजामशाह राजा म्हणून त्यांच्याकडे लक्ष देत नव्हता. म्हणून मग गावातीलच एका राम पाटील नावाच्या माणसाने निजामी ठाणेदाराची परवानगी घेऊन मुरुडच्या समुद्रात एका बेटावर लाकडी मेढेकोट बांधला. हे तेच बेट आहे ज्याच्या माथ्यावर सध्या जंजिरा आहे. राम पाटलाकडे मेढेकोट आल्याने त्याने निजामशाहीला जुमानायचे बंद केलं आणि त्या भागातला कर पण कमी गोळा व्हायला लागला. म्हणून मग या सगळ्या गोष्टींच्या तक्रारी निजामी ठाणेदारामार्फत अहमदनगरला पोहोचल्या. शेवटी निजामशाह आणि वैतागून पिरम खानला राम पाटलाचा बंदोबस्त करायला पाठवले. पिरम खान चालाक होता, त्याला कळाले होते की राम पाटील आपल्याला त्या मेढेकोटाच्या जवळ सुद्धा फिरकू देणार नाही. म्हणून त्याने चालबाजी केली आणि सुरतेहून आलेला दारूचा व्यापारी असल्याची ओळख सांगितली. त्याच्या बोटीत दारूने भरलेल्या टाक्या होत्या. या टाक्या त्या लाकडी किल्ल्यावर ठेवण्याची परवानगी राम पाटलाला मागितली आणि याच्या बदल्यात काही दारू भेट दिली जाईल असे आमिष देखील दाखवले. एतबार राव या किल्लेदारांनी मंजुरी देताच पिरम खानच्या मालाचे पेटारे किल्ल्यामध्ये आले. रात्री त्या टाक्यातून 116 हत्यारबंद सैनिक बाहेर निघाले आणि राम पाटील सह तिथे असणाऱ्या कोळी गावकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर कत्तल केली. काही वेळातच पिरम खानने किल्ला ताब्यात घेतला आणि किल्ला ताब्यात आल्यानंतर निजामशहाने बुरहान खानची किल्लेदार म्हणून नेमणूक केली.
निजामशहाची परवानगी घेऊन बुराम खानने लाकडी मेढेकोटाच्या जागेवर दगडी किल्ला बांधला आणि 1490 मध्ये सिद्धी मलिक अंबरने बादशाहकडून स्वतःची सनद आणि जंजिऱ्याची जहागिरी मिळवली. हा पहिला सिद्धी होता जो जंजिऱ्यावर राज्य करण्यासाठी नेमला होता. तो आल्यानंतर किल्ल्याला भव्य असं रूप देण्यात आलं. सुरक्षेसाठी किल्ल्यावर 572 वेगवेगळ्या तोफा तैनात केल्या गेल्या. त्यात कलाल बांगडी नावाची तोफ भयंकर आग ओकायची. किल्ल्यावर गोड पाण्याचा स्रोत सुद्धा सापडला. या स्रोतामुळे सिद्धीला कडक उन्हात देखील कधीच पाण्याची कमी पडली नाही. सोबत किल्ल्यावर 2 वर्ष पुरेल एवढं धान्य साठवण्यासाठी कोठार बांधण्यात आलं आणि या किल्ल्याला मेहरूबे जजीरा असं नाव देण्यात आलं. हे नाव अरबी भाषेतून आलेलं आहे. जजीरा म्हणजे पाण्यातील बेट आणि मेहरूब म्हणजे चंद्राचा तुकडा. अरबी समुद्रातील चंद्रकोर आकाराच्या बेटावर हा किल्ला होता म्हणून मेहरूबे जजीरा असं नाव देण्यात आलं. हा जंजिरा हाती होता म्हणून सिद्धी मलिक अंबरने निजामाचे देखील ऐकत नव्हता. जंजिरा म्हणजे एका किल्ल्यापुरतं राज्य नव्हतं, तर दक्षिणेत हरिहरेश्वर सावित्री नदी ते उत्तरेला थेट सालवड कुंडलिक नदीपर्यंत होते आणि पूर्व पश्चिम मुरुडपासून ते पार खामगावपर्यंत ही रियासत होती आणि त्यात वेगवेगळे 7 किल्ले सुद्धा होते. आता या सगळ्या गोष्टींची टाइमलाईन लक्षात घ्या. 1300 मध्ये बहमनी राज्यात सिद्धींना गुलाम म्हणून आफ्रिकेतून आणण्यात आलं आणि पुढे 1400 सुरू होईपर्यंत बहमनी राज्याचे तुकडे झाले आणि निजामाच्या हद्दीत मुरुडचा परिसर आला. त्यानंतर 1490 पर्यंत रामपाटलावर पिरीम खानने हल्ला करून जंजिरा अहमदनगरच्या निजामशाहीत आणला आणि शेवटी सिद्धी साम्राज्याचा मूळ पुरुष म्हणून मानला जाणारा मलिक अंबर हा जंजिऱ्याचा सर्वेसर्वा बनला. आता या काळापर्यंत शिवरायांचा जन्म झालेला नव्हता. 1490 पासून 1657 पर्यंत या किल्ल्यावर कुणीही हल्ला केला नाही. 19 फेब्रुवारी 1630 ला शिवनेरीवर शिवरायांचा जन्म झाला आणि काही वर्षातच त्यांनी स्वराज्याचं व्रत हाती घेतलं. स्वराज्य हळूहळू आकाराला आलं आणि आता आरमार देखील बळकट करायचे म्हणून शिवरायांनी सर्वप्रथम 14 ऑगस्ट 1657 मध्ये रघुनाथ बल्लाळ सबनीस यांच्या हाती जंजिऱ्याची मोहीम सोपवली. पण दर्यावरती शूर काटक सिद्धीने तो हल्ला परतून लावला. त्यावेळी जंजिऱ्याचा सिद्धी फत्तेखान हा होता व त्याच्या हाताखाली संबुल, कासिम व खैरत हे सेनानी होते. सबनीसांची मोहीम अपयशी ठरली म्हणून 1669 ला महाराजांनी स्वतः मोहीम आखली. इथे सुद्धा शिवरायांची टाइमलाईन लक्षात घेतली पाहिजे. 1669चा तो काळ होता म्हणजे पुरंदरचा वेढा, तह, महाराजांची आग्रा भेट व तिथले पलायन या गोष्टी घडल्या होत्या. त्यानंतर तहात गेलेले किल्ले परत मिळून स्वराज्याची घडी नीट बसवण्याचे काम शिवराय करत होते. त्यावेळी त्यांनी औरंगजेबाला तुमची चाकरी स्वीकारतो म्हणून पत्रव्यवहार देखील केला होता आणि त्याचं कारण होते की 3 वेगवेगळ्या शत्रूंसोबत लढण्यात ताकद आणि वेळ वाया घालवण्यापेक्षा त्यातल्या एकाला काही काळ मी तुमचाच आज्ञाधारी आहे असे भासून ठेवणे, म्हणून त्यांनी औरंगजेबाला पत्रांनी व शंभूराजांच्या मनसबदारीने शांत करून स्वराज्य विस्ताराचे काम सुरू केले होते. त्यातलीच जंजिऱ्याची एक मोहीम होती. शिवरायांनी दंडाराजपुरीवर पायदळाने चाल केली तर जंजिऱ्यावर नौदलाने स्वारी करून जंजिऱ्याची कोंडी करण्याचा बेत होता. सिद्धी फतेह खान स्वतः दंडाराजपुरीत होता. त्याच्या अंमलातील प्रदेशात शिवरायांच्या पायदळाने एका मागोमाग 107 किल्ले काबीज करून सगळं पायदळ दंडाराजपुरीकडे वळवलं. तिकडे स्वराज्याचे आरमार जंजिऱ्याला उभे ठाकले होते. त्यावेळेस शिवरायांच्या आरमारात गुराब व शिबार जहाज होती. शिवरायांनी खास सिद्धी व पोर्तुगीजांना शह देण्यासाठी याची निर्मिती केली होती.
1656 ते 58 मध्ये वसई येथे जहाज बांधणीचं काम चालू होतं. ते काम रामचंद्र अमात्य हे सांभाळत होते. हे तेच पंत आहेत ज्यांनी राजाराम जिंजीला असताना औरंगजेबाला टक्कर देत स्वराज्य सांभाळलं होतं. त्यांनी पोर्तुगीज जहाज बांधणी करणाऱ्या कुशल कारागिरांना नोकऱ्या देऊन हे काम सुरू केलं होतं. त्यावेळेस 20 गुराब बांधण्याचं काम सुरू केलं होतं. गुराब हा अरबी शब्द आहे, त्याचा अर्थ जहाज असा होतो. सोबत काही शिबार सुद्धा होते. हे शिबार तोफेसोबत वापरले जायचे आणि जेव्हा युद्ध नसेल तेव्हा त्यांचा माल वाहतुकीसाठी सुद्धा वापर केला जायचा. अजून तारू, तारांडे, गलबत, मचवा, पागार, तिरकाटी आणि पाल अशी वेगवेगळी प्रकारची छोटी मोठी जहाजं शिवरायांच्या आरमारात होती आणि असे आरमार असणारे राजे एकटे होते. त्यामुळे त्या आरमाराने जंजिऱ्याला तगडी टक्कर दिली आणि जंजिऱ्याची कलाल बांगडी तोप सुद्धा यापुढे लंगडी पडली होती. दंडाराजपुरी सुद्धा काबीज झालं होतं. त्यामुळे जंजिऱ्याची सर्व बाजूंनी कोंडी झाली होती. आता जंजिरा हातातून निसटणार या भीतीने फत्तेखानाने मुंबईकर इंग्रजांना मदतीसाठी पत्र लिहिले, पण सुरतेच्या वरिष्ठ इंग्रजांनी महाराजांविरुद्ध पाऊल उचलण्यापेक्षा तटस्थ राहण्याचा सल्ला मुंबईकर इंग्रजांना दिला. त्यावेळेस इंग्रज सुद्धा शिवरायांना पुरते घाबरत होते. सिद्धीने शेवटचा डाव म्हणून दिल्लीतल्या औरंगजेबाला मदत मागितली. औरंगजेबाला जंजिरा मिळवण्याची आयती संधी दिसल्याने त्यांनी शिवरायांना वेढा उठवण्याची आज्ञा केली. शिवरायांनी औरंगजेबाच्या या पत्राचा युक्तीने वापर केला होता. त्यांनी वेढा उठवण्याऐवजी तो अजून बळकट केला आणि फत्तेखान सिद्धीला कळून चुकले की शिवराय औरंगजेबाचे सुद्धा ऐकत नाहीत, म्हणजे तो पुरता घाबरला होता. मग शिवरायांनी संधी पाहता तह करण्याचा प्रस्ताव केला. त्यात सिद्धीला जंजिरा आमच्या स्वाधीन करा आणि त्या बदल्यात आम्ही तुम्हाला भरपाई म्हणून मोठी रक्कम देऊ व स्वराज्यात योग्य असा मान देखील बहाल करू असे सांगण्यात आले होते. सिद्धी फत्तेखान या प्रस्तावाला कबूल देखील झाला होता, पण संबुल, कासिम व खैरत या सेनापतींना तो प्रस्ताव मंजूर नव्हता. म्हणून त्यांनी फत्तेखानाला तुरुंगात डांबले व जंजिरा आपल्या ताब्यात घेतला. सिद्धी संबुल हा जंजिराचा मुख्य सिद्धी झाला आणि सिद्धी कासिम व सिद्धी खैरत हे अनुक्रमे जंजिऱ्याचे किल्लेदार व हवालदार बनले. तहाचा डाव फसल्यानंतर शिवरायांनी नाईलाजाने वेढा उठवला, पण शिवरायांची ती मोहीम फसली नव्हती. फक्त चंद्रयान 2 सारखी झाली होती. सगळं व्यवस्थित झालं होतं, पण शेवटच्या क्षणाला जे अंतिम ध्येय होतं ते साध्य झालं नाही. म्हणून ही मोहीम अयशस्वी असं आपण म्हणू शकत नाही, कारण फक्त janjira killa सोडून सगळा जंजिरा प्रांत शिवरायांनी मिळवला होता. शिवरायांच्या काळात त्यांनी स्वतः व त्यांच्या सरदारांनी 3 वेळेस जंजिऱ्याला जिंकण्याचे प्रयत्न केले, पण तिन्ही वेळेस सुद्धा ते प्रयत्न फेल गेले. म्हणून शिवरायांनी जंजिऱ्याच्या बाजू असलेल्या बेटावर पद्मदुर्ग किल्ला बांधला व सिद्धीच्या कर्तुतींना जरब बसवली होती. शिवरायांनंतर देखील मोरोपंत आणि रायपाटलांनी एकदा प्रयत्न करून पाहिले होते. ऑगस्ट 1676 मध्ये मोरोपंतांनी जंजिऱ्याची मोहीम आखली. यावेळी सिद्धी कासिम सुरतेहून जंजिऱ्याकडे त्याचा आरमार घेऊन येत होता. जंजिऱ्यावर मराठ्यांचा ताफा पुन्हा कडाडू लागला होता, पण जंजिऱ्याचा तट अजस्त्र होता. तोफगोळ्यांचा काहीही एक परिणाम होत नव्हता. मोरोपंत प्रयत्नांची शिकस्त करत होते आणि त्यांच्या डोक्यात एक धाडसी विचार आला.
जंजिऱ्याच्या तटावर शिड्या लावून चढायची आणि सिद्दीची फौज कापायची. विचार अगदी घातकी होता, पण अजून दुसरा काही उपाय नव्हता. तरी बरेच प्रश्न त्यांच्यासमोर होते. तटावर शिड्या कशा लावायच्या, कुणी लावायच्या, तटाखालच्या समुद्राचं काय, तटावरच्या बंदोबस्तात शिड्या आणि माणसं तरी कसे पोहोचवायचे. आणि अशात एक धाडसी मावळा पुढे आला. लाय पाटील यांनी हा मनसुबा, ही जबाबदारी स्वतःवर घेतली आणि तटावर शिड्या लावून द्यायचे व मोरोपंतांनी 1000-1200ची फौज घेऊन तटावर चढायची अशी योजना आखली. मध्यरात्रीनंतर लाय पाटील आपल्या साथीदारांबरोबर लहान लहान होड्यामधून शिड्या घेऊन गेला. तटावरच्या पहारेकऱ्यांना चुकवत अलगद जंजिऱ्याच्या तटावर जळून ते पोहोचले. शिड्या लावल्या, पण आता फक्त मोरोपंत फौज घेऊन यायचे बाकी होते. लाय पाटील अत्यंत अधीरतेने त्यांची वाट बघत होता. 1 तास 2 तास वेळ निघून जायला लागली. इकडे कधी तटावरील गस्तकऱ्यांना चाहूल लागेल आणि फटाफट गोळ्या सुटतील याचा नियम नव्हता. अशक्य कोटीतील कामगिरी तर लाय पाटलांनी निभावली होती, पण पंतांचा पत्ताच नव्हता. पहाटेची वेळ झाली. शिड्यांची चाहूल लागली असती तर गस्तकरी सावध झाले असते, पण हा बेत परत कधीच यशस्वी झाला नसता. शेवटी हताश होत लाय पाटील आणि त्यांचे साथीदार शिड्या काढून झपाट्याने परत निघून आले. त्यावेळी नेमकं काय घोटाळा झाला होता, कोणाची चूक होती हे केवळ इतिहासालाच माहीत. मोरोपंतांनी ह्या मोहिमेचे अपयश स्वतःवर घेतले आणि महाराजांना ही घटना कळताच त्यांनी लाय पाटलाचा सन्मान करण्यासाठी त्याला बोलवले व पालखीचा बहुमान देऊ केला. पण त्या स्वराज्याच्या इमानी सेवकांनी नम्रपणे तो बहुमान नाकारला. हे पाहून कौतुकाने महाराजांनी लाय पाटलांसाठी गलबत बांधण्याचे फरमान सोडले व त्यास पालखी असे नाव दिले. एका दर्यावर्तीचा यथोचित सत्कार कसा करावा हे महाराजांनाच माहिती. शिवरायांच्या देहांतानंतर शंभूराजे छत्रपती झाले. त्यांनी जंजिरा काबीज करण्याचे अनेक प्रयत्न केले, पण त्यांची पद्धत जरा वेगळी होती. संभाजीराजे छत्रपती झाले तेव्हा जंजिराचा सिद्दी खैरत खान होता व त्याच्या सोबतीला कासिम खान हा देखील होता. त्यांनी जंजिरा प्रांतात सामान्य माणसाचं जीणं मुश्किल केलं होतं. ते तटावरची माणसं पकडून त्यांना गुलाम बनवायचे, कधी कधी कोकणातल्या बायकांना पळून न्यायचे, असे त्यांचे उद्योग चालू झाले होते. कोकणातली माणसं या सगळ्या जाचपेडांना वैतागून शंभूराजांकडे आली. घडत असलेला प्रकार ऐकून शंभूराजांना क्रोध अनावर झाला आणि त्यांनी काहीही करून जंजिरा पाडायचा निर्धार केला. पण त्यांना जंजिरा सरळ युद्ध करून पडणार नाही याची सुद्धा जाण होती. म्हणून त्यांनी एक योजना आखली व त्या जंजिऱ्यावरील सर्व दारुगोळा उडवून द्यायचा आणि मग जंजिऱ्यावर हल्ला चढवायचा बेत शंभूराजांनी आखला होता. आणि या मोहिमेसाठी राजांनी कोंडाजी फर्जंद यांना निवडलं होतं. कोंडाजी फर्जंद फक्त 40 मावळे घेऊन सरळ सिद्दीकडे गेले आणि आम्हाला तुमची चाकरी करायची संधी मिळावी अशी विनवणी केली. हे ऐकून सिद्दी चकित झाला. त्याने विचार केला असेल की संभाजीराजांचा एवढा शूर सरदार आपल्याकडे येतोय म्हणजे की आपलं किती भाग्य. आणि त्याने मागचा पुढचा विचार न करता कोंडाजी फर्जंद यांना बिनशर्त जंजिऱ्याची चाकरी दिली. काही दिवस उलटल्यानंतर कोंडाजी फर्जंद यांनी शंभूराजांनी सांगितलेलं काम चोख पार पाडलं होतं. सगळे सुरुंग पेरून ठेवले होते. आता फक्त तिथून निघण्याचा व बार उडवण्याचा बाकी होता. कोंडाजी फर्जंद रात्रीच्या अंधारात किल्ल्यातून बाहेर पडत होते. सोबत त्यांची बायको सुद्धा होती. कोंडाजींच्या बायकोनी तिच्या दासीला सोबत घेऊन जाण्याचा आग्रह केला. वेळ नव्हता म्हणून कोंडाजींनी घे दासीला सोबत म्हणून होकार दिला. दासी म्हणाली, मी माझे कपडे घेऊन येते. पण ती दासी कपडे न आणता थेट सिद्दीकडे गेली आणि कोंडाजींचा सगळा प्लॅन सांगितला.
दुर्दैवाने कोंडाजी पकडले गेले आणि सिद्धीने सगळ्या मराठ्यांना जागेवरच कापलं. ही बातमी शंभूराजेंपर्यंत पोहोचली आणि राजे संतापले. त्यांनी सरळ 20,000ची फौज काढत सगळ्या आरमाराला सिद्धीवर हल्ला करण्याचे आदेश दिले. काही दिवसातच सगळं मराठा सैन्य जंजिऱ्यावर तुटून पडलं. मराठा आरमाराच्या तोफा जंजिऱ्यापर्यंत पोहोचू लागल्या आणि सिद्धीचा शीशमहाल चकनाचूर झाला. पण यावेळी सिद्धीच्या मदतीला समुद्र धावून आला होता. दिवसाची रात्र झाली आणि समुद्राला भरती आली. मराठा सैन्य मागे सरकायला लागले, पण शंभूराजांचा निर्धार पक्का होता. त्यांनी मागे न हटता जसा श्रीरामाने सेतू बांधला होता तसा जंजिऱ्यावर जाण्यासाठी सेतू बांधण्याचे आदेश दिले. तत्काळ रात्रीत काम सुरू झाले. सेतू आकार घ्यायला लागला. तिकडून सिद्धीची तोफगोळ्यांची आग ओकतच होता, पण सेतू बांधण्याचे काम सुरूच राहिले. जवळपास अर्धा सेतू बांधण्यात आला आणि शंभूराजेंकडे खबर आली की औरंगजेबाचा सरदार हसन अली हा कल्याण भिवंडी मार्गे रायगडकडे चाल करून येतोय आणि यावेळेस देखील मुघलांमुळे जंजिरा घेता घेता राहिला होता. या सगळ्या घटनाक्रमावर एक म्हण सुद्धा देखील प्रचलित आहे. शिवबाने शर्थ केली, शंभूने प्राण लावला, या मुघलांमुळे सिद्ध्या तुझा जंजिरा अजिंक्य राहिला. शेवटी ना संभाजीराजांना जंजिरा मिळवता आला ना शिवरायांना. पेशव्यांनी देखील सिद्धी साम्राज्यासोबत तह केले, पण जंजिरा काय घेता आला नाही. मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं होतं की जंजिरा एक भव्य आणि दिव्य शक्तीने जिंकलेला आहे आणि आजही त्यावरती राज्य करतीये. ती शक्ती कोणती व तिने कधी जिंकलं, तर ती भव्य दिव्य शक्ती म्हणजे मुरुड जंजिरा प्रांतातील जनता. 1948 मध्ये जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा कित्येक संघराज्यांचा मिळून आपला भारत देश बांधला. जंजिराच्या विसाव्या सिद्धीला भारतात सामील व्हायचे नव्हते, त्याला स्वतंत्र देश हवा होता, नाहीतर पाकिस्तानात सामील व्हायचे होते. सरदार पटेल, नेहरू यांनी प्रयत्न करून देखील काहीच झाले नव्हते. शेवटी जसा मराठवाडा मुक्तीसंग्राम झाला तसा जंजिरात देखील झाला. या साम्राज्याची बहुसंख्य जनता नॉन मुस्लिम होती, म्हणून जनतेने भारत देशातच राहायचे पसंत केले होते. क्रांतीवीर नाना पुरोहित यांनी प्रजा परिषद या संघटनेद्वारे समाजातील 18 पगड घटकांना जवळ करून सैन्य उभा केले व 28 जानेवारी 1948 रोजी म्हसाळा तर 30 जानेवारी 1948 रोजी श्रीवर्धन ताब्यात घेतले. लोकांच्या दबावामुळे घाबरलेल्या नवाबांनी 31 जानेवारी 1948 रोजी सामीलनाम्यावर सही केली आणि अखेर जवळपास 700 वर्षानंतर हीच ती पहिली वेळ होती जेव्हा त्या किल्ल्यावर सिद्धीचा परचम नाही तर शिवरायांचा स्वराज्याचा, जनतेच्या लोकशाहीचा तिरंगा फडकला होता. तर मित्रांनो, हा होता जंजिऱ्याचा संपूर्ण इतिहास. कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगा आणि असेच इतिहासातील अजून किस्स्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी इकडे क्लिक करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.